आमच्या गावात मुलीसुद्धा द्यायला जीव काढत्या सर लोक. मुलीला जर म्हणलं बाबा द्यायचं तर ते म्हणत्या खडक्यात उतरून सुने आमच्या मुलीला का आम्ही मारून टाकू का?
मी बी बाबा पाण्याला गेले, दोनदा पडले, माझ्या कमरात गॅप पडला, नळी चपली, माझ्या कोणी पाणी येत नाही. आता नाही तर लोक आणते कोणी कोणी बी धडा धुडा देऊन, आम्ही कोणीकडे जाऊ म्हातारे माणसं.
दमन दमन पोरं.
ही भीषण परिस्थिती आहे संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील.
आजी हळू.
हंडाभर पाण्यासाठी महिलांना 1.5 ते 2 किलोमीटरपर्यंत पायपीट करावी लागते. जीवघेणी कसरत करत खोल विहिरीतून पाणी भरावं लागतंय.
आता समजायला मुली त्यांना आमदार खासदाराला ते पाठवून द्या.
निवडून आणा म्हणते आम्हाला. निवडून आणा सगळ्यांनी आल्या तिकडे तिकडे देत्या पासर करून सनी.
लहान मुलं, वृद्ध महिलांनाही जीवावर उदार होऊन ही जीवघेणी कसरत करावी लागते. एरवी पाण्याचा तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोयगावात यंदा मात्र दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि मंत्री अब्दुल सत्तार यांचा हा मतदारसंघ. मात्र कुणालाच या पाणी संकटाकडे लक्ष द्यायला वेळ नाही का, असा सवाल उपस्थित होतोय.
आमच्या गावात मुलीसुद्धा द्यायला जीव काढत्या सर लोक. मुलीला जर म्हणलं बाबा द्यायचं तर ते म्हणत्या खडक्यात उतरून सुने आमच्या मुलीला का आम्ही मारून टाकू का? याच्या करताना द्याव का? तुमच्याच बायाशी द्या पाणी नाही आणत, आमच्या बी मुलीला मारून टाकू का? आमच्या गावातसुद्धा मुलं तशी बिगर मुली करताना फिरू राहिले आणि राहू राहिले, पण एकसुद्धा सोय करून राहिलं. सरपंचाला सांगू राहिलं तर तो बी नाही ऐकू राहिला. मग एवढं आमचं काम फक्त करणं आहे, शासनाला म्हणणं आहे फक्त आमचं की आमची पाण्याची सेवा करा. जी पाण्याची टाकी आहे तिच्यात बी पाणी यायचं अजून द्यायचा पत्ता नाही आहे. जे होत होतं लोकांना भरा सावरा धुणं धाणं काय करताना तो बी तिथं बनवून नाही दिला त्यांना. आणि आम्हाला खाली जाणं पडतं, येणं पडतं बायाला.
इथं दरीमध्ये पाण्याला जायला लागतं. पाणी म्हणलं तर मरणाचं खाली. आमचे आम्ही पैसे देऊन बी आम्हाला कोणी पाणी आणून देऊ राहिलं नाही. आम्ही म्हातारा म्हातारीशी हा पाणीच नाही येऊ राहिलं लगे.
नळाचं पाणी
मग कोणतं पाणी प्या आम्ही, कोणीकडे जा आम्ही जा सोडून पुन्हा पुन्हा म्हणते की या, मग पुन्हा आमच्याच पाड्यानं या आहे ना.
पाणी म्हणाले.
दरीतून पाणी आणणं लावलं ते पाणी बी लगे गडूळ गार आहे लगे, प्यायला मन धावत नाही. दरीतून वर पाणी येत नाही आमच्या कोणसनी.
मी बी बाबा पाण्याला गेले, दोनदा पडले, माझ्या कमरात गॅप पडला, नळी चपली, माझ्या कोणी पाणी येत नाही. आता नाही तर लोक आणते कोणी कोणी बी धडा धुडा देऊन, आम्ही कोणीकडे जाऊ म्हातारे माणसं. आणि चालली आहे गावामध्ये.
आम्हाला पाणी भेटत नाही प्यायला. मी गोळ्या चॉकलेटी पोरीला देते आणि मला मी पाणी वलावून घेते तेव्हा मी घरी पाणी पिते. पाण्याचा पता नाही.
आणि धरणं.
पोरी कसं बी आणते लेकरं कुठून बी आणत्या, हां तेच पाणी पाणी पिणं भरतं आम्हाला.
गडूळ गाडूळ गडूळ गाडूळ आणि तेच पिणं पडतं.